पुण्यातील रेल्वे स्टेशनची सुरक्षा व्यवस्था कडक करण्याचा निर्णय रेल्वे प्रशासनाने घेतला असून शिवाजीनगर रेल्वे स्टेशनवर अठरा आणि पुणे स्टेशनवर शेहेचाळीस अत्याधुनिक CCTV कॅमेरे बसवण्यात येणार आहेत. येत्या मार्च अखेरपर्यंत हे काम पूर्ण करण्यात येणार असल्याचे मध्य रेल्वेच्या वरिष्ठ अधिकाऱ्याने सांगितले. पुणे स्टेशन आणि शिवाजीनगर रेल्वे स्टेशनवर प्रवाशांची वर्दळ वाढली आहे. सुरक्षेच्या दृष्टीने पुणे स्टेशनवर तेहतीस ठिकाणी CCTV बसवण्यात आलेले आहेत. मात्र दररोज वाढणाऱ्या प्रवाशांच्या संख्येचा विचार करता सीसीटीव्हीची यंत्रणा अत्याधुनिक करण्याचा निर्णय रेल्वे प्रशासनाकडून घेण्यात आला आहे. इंटिग्रेटेड सिक्युरिटी सिस्टीम अंतर्गत या ठिकाणी शेहेचाळीस अत्याधुनिक CCTV कॅमेरे बसवण्यात येणार असून त्यामध्ये चौदा कॅमेरे नाईट विजन असणारे आहेत. नव्याने बसवण्यात येणारे शेहेचाळीस कॅमेरे पुणे स्टेशनचे मुख्य प्रवेशद्वार, सर्व प्लॅटफॉर्म, पादचारी पूल, बाहेर पडण्याचा दरवाजा, रिझर्वेशन काउंटर याखेरीज पार्किंगची ठिकाणे, मुख्य प्रवेशद्वाराजवळील परिसर या ठिकाणी बसवले जाणार आहेत. CCTV बसवण्यासाठी आवश्यक असणारी यंत्रणा बसवण्याचे काम प्रशासनाने सुरू केले आहे. त्यामुळे मार्च महिन्याच्या अखेरपर्यंत कॅमेरे बसवण्याचे काम पूर्ण करण्यात येणार असल्याचे या अधिकाऱ्यांनी स्पष्ट केले. पुणे स्टेशनवर सध्या वापरात असणारे तेहतीस कॅमेरे काढण्यात येणार असून त्यापैकी अठरा कॅमेरे शिवाजीनगर आणि पंधरा कॅमेरे मिरज रेल्वे स्टेशनवर बसवण्यात येणार आहेत. शिवाजीनगर रेल्वे स्टेशनवरून गेल्या वर्षांपासून लोणावळा लोकलची सेवा सुरू करण्यात आली आहे. या स्टेशनवर प्रवाशांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढत आहे. त्यामुळे सुरक्षेच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी CCTV बसवले जाणार आहेत.